आज मी तुमच्यासोबत जे आहे अहिल्यानगरचे फेमस पापड भाजी जी आहे ती शेअर करणार आहे. एकदम त्याच पद्धतीने आणि तीच चव जी आहे आपण घरी बनवणार आहोत. अतिशय ओरिजिनल पद्धतीने मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासोबत ठेचासुद्धा, त्यानंतर बटाट्याची भाजीसुद्धा. इथे जे आहे दोन ते तीन बटाटे उकडवून घ्यायचे आहेत आपल्याला. तर इथे दोन ते तीन बटाटे घातले, त्यानंतर पाणी घातलं, झाकण देऊन छान अशा तीन ते चार शिट्ट्या देऊन मस्त असे मऊ बटाटे जे आहे उकडवून घेऊया. आता इकडे आपले बटाटे उकडत आहेत तोपर्यंत इकडे लगेच ठेचासुद्धा बनवून घेऊया. तर इथे जे आहेत पाच ते सहा हिरव्या मिरच्या, भरपूर अशा पद्धतीने लसूण घेतला आणि स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता त्यातलं जे पाणी आहे ते आपण थोडंसं सुकून घेऊया म्हणजे कढईमध्ये. त्यानंतर त्यावर जे आहे थोडंसं तेल घालून एक दोन ते तीन मिनटं छान अशा मिरच्या आणि लसूण जे आहे भाजून घेऊया. तर अशा पद्धतीने तेल घातलं आणि मिरच्या लसूण जे आहे भाजून घेतलं. आता मिरच्या लसूण भाजलं की लगेच अशी भरपूर अशी कोथिंबीर घालूया. हा जो ठेचा आहे जरी जास्त प्रमाणात झाला तरी तुम्ही भाकरी चपातीसोबत सुद्धा खाऊ शकता, खूप छान लागतो. जरी शिल्लक राहिला पण एवढी पापड भाजी आपण या प्रमाणात बनवत आहोत तर ठेचाचं सुद्धा प्रमाण जे आहे आपण कमीच घेतलेलं आहे, त्यामुळे शिल्लक राहणार नाही. तर या ठिकाणी जे आहे कोथिंबीरसुद्धा घातली, परत एकदा व्यवस्थित फ्राय करून घेतलं अशा पद्धतीने. त्यानंतर इकडे मिक्सरचं जार घेतलं, त्यामध्ये जे आपले ठेचाचं साहित्य आहे मिरची लसूण कोथिंबीर ते घालून घेतलं आणि इकडे आपलं ठेचाचं घातलं की लावर जे आहे चवीनुसार मीठ घालूया. आणि आता या या ठिकाणी जे आहे तुम्ही ठेचा हवं तर बत्त्यामध्ये किंवा पाट्यावरसुद्धा रगडू शकता किंवा मग पाट्यावरसुद्धा वाटू शकता. इथे मी मिक्सरमध्ये वाटत आहे आणि आपण मिक्सरमध्ये आता आपल्याला जो ठेचा आहे खूप असा जास्त बारीक न करता थोडासा जाडसर ठेवायचा आहे. फक्त एकदा किंवा दोनदा मिक्सरला जे आहे भुरकन फिरवून अशा प्रकारे ठेचा काढून घेतलेला आहे. तर हे बघा असा दरदरीत जो आहे आपला ठेचा तयार झालेला आहे. आता इकडे ठेचा तयार झालेला आहे, तिकडे बटाटे उकडत आहे तोपर्यंत पीठसुद्धा भिजवून घेऊया. तर इथे जे आहे मी मैद्याचं कणिक घेतलेलं आहे, म्हणजेच की मैद्याचं पीठ घेतलेलं आहे दोन वाटी. तुम्ही हवं तर गव्हाच्या पिठाचं सो पिठापासून सुद्धा बनवू शकता किंवा मग फिफ्टी फिफ्टीसुद्धा इक्वल करू शकता, थोडं एक वाटी गव्हाचं पीठ एक वाटी मैदा. इथे जे आहे मी अतिशय एकदम मार्केटसारखी म्हणजेच की अहिल्यानगरची जी फेमस आहे त्याच पद्धतीने बनवत आहे, म्हणून मी या ठिकाणी मैद्यासारखी बनवत आहे, म्हणजे मैद्याची बनवत आहे. त्यानंतर यामध्ये जे आहे मीठ घातलं, एक चमचा ओवा घातला छान क्रश करून फ्लेवरसाठी आणि पचनासाठी जो आहे खूपच योग्य आहे. त्यानंतर कडकडीत तेलाचं मोहन घालायचं आहे. आता मोहन जर पिठामध्ये घातलं तर मोहन जे आहे पिठाच्या कणाकणापर्यंत व्यवस्थित पोहोचलं पाहिजे, त्यासाठी छान पद्धतीने जे आहे पिठाला मोहन जे आहे चोळून घ्यायचं आहे. जितकं मोहन जे आहे पिठाला व्यवस्थित बसतं ना तितकी आपली जी पापड भाजीचे पापड आहेत ते कुरकुरीत होतील.
आता ज्यावेळेस आपल्याला खुसखुशीत बनवायचे असतात ना, म्हणजेच की थोडेसे मऊसर, तरी त्यावेळेस काय करायचं, तुपाचं मोहन घालायचं. आणि जेव्हा आपल्याला कुठलाही पदार्थ कुरकुरीत हवा असतो त्यावेळेस कडकडीत तेलाचं मोहन घालायचं. आणि मोहन जे आहे प्रमाणात घालायचं, खूप जास्त नाही किंवा खूप कमी नाही. अशा प्रकारे मूठ आली की आपलं मोहन जे आहे परफेक्ट आहे. तुम्हाला जर वाटत असेल की अशी मूठ नाही येते तर एक ते दोन चमचे अजून तेल जे आहे कडकडीत गरम करून घातलं तरीसुद्धा चालेल, पण अशी मूठ जी येणे परफेक्ट आहे. त्यानंतर इकडे जे आहे आपलं पिठाची मूठ आलेली आहे, त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून जे आहे आपल्याला खूप घट्ट नाही किंवा मग खूप पातळ नाही, मीडियमचं जे पीठ आहे ते लावून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला जे आहे याला सुकं पीठ न लावता आपल्याला जे पापड आहेत ते लाटून घ्यायचे आहे. त्यामुळे अशा ठिकाणी आपल्याला पीठ जे आहे थोडंसं घट्टसर लावायचं आहे. तर हे बघा, थोडं थोडं पाणी घालून जे आहे मी पीठ मळून घेत आहे. आता ही जी पापड भाजी आहे तुम्ही अजूनही जर ट्राय केली नसेल ना तर आजची रेसिपी पाहून तुम्ही नक्की ट्राय करा, तुमच्या घरात नक्की आवडेल. आता तुम्ही म्हणाल हा तर दाल पकवानचा प्रकार आहे, पण नाही, हा दाल पकवानचा प्रकार नाही आहे. ही अहिल्यानगरची फेमस पापड भाजी आहे आणि ती खाण्यासाठी आवर्जून तिथे मी जात असते. तर या ठिकाणी आज घरी ट्राय करू म्हटलं, म्हणजे तुमच्यासोबतसुद्धा शेअर करता येईल मला. आणि या पद्धतीने जे आहे पीठ मी मसळून घेतलेलं आहे, पीठ जे आहे भिजवून घेतलेलं आहे. इतकं घट्टसर जे आहे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे आणि थोडंसं रफली जे आहे आपल्याला पीठ छान पद्धतीने मळून घ्यायचं आहे. तर हे बघा, इकडे आपलं पीठ तयार झालेलं आहे. आता झाकण देऊन जे आहे दहा ते पंधरा मिनटं किंवा मग अर्धा तास, ज्या जितका तुमच्याकडे वेळ असेल तितकं तुम्ही भिजवलं तरीसुद्धा चालेल, पण अर्धा तासापेक्षा जास्त नको किंवा मग दहा मिनटापेक्षा कमी नको. अशा प्रकारे आपल्याला जे आहे पीठ भिजवून घ्यायचं आहे. आता पीठ भिजलं की काय होतं, क्रॅक पडत नाही. त्यानंतर पीठ छान प्रकारे पिठामध्ये ओवा आहे, छान प्रकारे फ्लेवर खुलून येतो. त्यानंतर मोहन आहे, अशा पद्धतीने पीठ जे आहे छान मुरून झालेलं आहे. परत एकदा व्यवस्थित मसळून घेतलं आणि आता ह्याचे जे आहे छोटे छोटे बॉल्स बनवून घेऊया. म्हणजे एकदाच आपण बॉल्स बनवले की आपल्याला पटापट जे आहे आपले पापड लाटता येतील. त्यासाठी इकडे जे आहे बॉल्स बनवून घेतलेले आहे. तर हे बघा, बॉल्स जे आहे आता मी खूप छोटे नाही किंवा खूप मोठे नाही, मीडियमचे मीडियम साईजचे बनवत आहे. आता तुम्हाला जर मोठे मोठे पापड बनवायचे असेल, म्हणजेच की मोठा थोडीशी मोठी साईज हवी असेल तर मग थोडे मोठे मोठे बॉल्स करा किंवा मग यापेक्षा छोटे न करता ही साईज जी आहे अतिशय परफेक्ट आहे. तर हे बघा, एकदाच इकडे जे आहे बॉल्स बनवून घेतले की आपल्याला पटापट लाटता येतील. आट लाटण्याचं सुद्धा कसं लाटायचे हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आता खूप जाडसर लाटायचे नाही आणि खूप एकदम पापडासारखे पातळ लाटायचे, थोडीशी जी आहे ना जाडसर ठेवायची, थोडीशी नॉर्मलमध्ये. तुम्हाला मी दाखवते. आणि एक गोळा घेतला, त्यातला एक बॉल घेतला आणि अशा प्रकारे आतल्या आत घड्या करून घेतल्या. आतल्या आत घड्या केल्या म्हणजे काय होतं, आतून जे आहेत क्रॅक जे आहेत बाहेरून न येता आतमध्ये ते पीठ जे आहे व्यवस्थित मिक्स होतं. तर हे बघ, इकडे जे आहे मी सुकं पीठ अजिबात लावलेलं नाही आहे आणि विदाऊट सुकं पीठ जे आहे लाटत आहे. तर इथे जे आहे तुमच्याकडे मार्बलचा जर पोळपाट असेल ना तुम्ही तो घेतला तरीसुद्धा चालेल, त्यावर पटापट होईल. इकडे मी लाकडाचं घेतलेलं आहे आणि हे बघा इकडे जे आहे या पद्धतीने लाटून घेतलेलं आहे पापड. आता खूप जास्त पातळ एकदम आपलं जे उडीद उडीद पापड असतात ना त्या साईजचे इथे पापड मी लाटून घेत आहे. ती जी साईज आहे ना ती परफेक्ट आहे, उडदाचे पापड असतात तसे. पण आता उडदाचे पापड सारखे लाटले म्हणजे त्यासारखे पातळ न लाटला थोडेसे जाडसर ठेवायचे. आणि आता हे जे पापड आहे आपण ज्यावेळेस तेलामध्ये घालू तर हे फुगू नये ना त्यासाठी इथे जे आहे ना थोडेसे त्याला खड्डे पाडून घ्यायचे किंवा मग काट्याच्या चमच्याने थोडंसं टॉक टॉक करून घ्यायचं, म्हणजे त्याने काय होतं छान असे डॉट पडतील आणि आपण ज्यावेळेस तळू ना त्यावेळेस काय होतं ते फुगून येणार नाही. तर हे बघ या पद्धतीने सर्व पापड जे आहे एकदाच लाटून घेतलेलं आहे, म्हणजे आपल्याला भराभर असे तळता येतील, कारण पापड ल तळण्यासाठी खूप जास्त वेळ लागत नाही. तर इकडे तेलसुद्धा तापायला ठेवलं. आता तेल किती तापायचं हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. खूप कडकडीत गरम नाही करायचं किंवा खूप थंड नाही. ज्यावेळेस आपण तेलामध्ये पापड घालू ना तर अशा प्रकारे साईडने जे आहे बबल्स आले पाहिजे, इतकं आपल्याला तेल गरम पाहिजे. आता पापड लाट पापड तळताना काय करायचं, छान असं वरून खालून जे आहे खरपूस पापड जो आहे तळून घ्यायचा आहे. छान त्यावर असे डाग आले पाहिजे तांबूस कलरचे, तसं आपल्याला पापड जो आहे तळून घ्यायचा. आणि पापड तळताना ना वरून थोडंसं प्रेस करायचं, म्हणजे पापड जो आहे काय फुगणार नाही आणि छान पद्धतीने कुरकुरीत तयार होईल. हे बघा अशा पद्धतीने जो आहे पापड मी तळून घेतलेला आहे. आणखीन एक तुम्हाला दाखवते. तर हे बघा इकडे तेल थोडंसं जास्त गरम झालेलं होतं, पापड घातला, छान असं वरून थोडंसं प्रेस केलं आणि खालची साईड जे आहे खालीवर करत जे आहे छान असे त्यावर तांबूस कलरचे डॉट येईपर्यंत किंवा मग तांबूस कलरचे डाग येईपर्यंत पापड जे आहेत तळून घेतलेले आहे. छान असे निथळून काढून घेतले आणि इकडे आपले एका मागोमाग मी सर्व पापड जे आहे याच पद्धतीने तळून घेणार आहे. आता पापड तळताना विशेष काळजी घ्यायची, हाय फ्लेमवर पापड न तळता लो टू मीडियम फ्लेमवर पापड जे आहे आपल्याला तळून घ्यायचे आहे. हाय फ्लेमवर पापड अजिबात तळायचे नाही, नाहीतर काय होतं नुसते ते करपट करपट होतील. तर इकडे जे आहे बटाटे घेतले, बटाटे स्मॅशरने स्मॅश करून घेतले, त्यामध्ये एक ग्लास पाणी घातलं आणि छान पद्धतीने परत एकदा मिक्स करून घेतलं. आता बटाट्यामध्ये खूप जास्त स्टार्च असतं त्यामुळे पाणी जास्त प्रमाणात घातलं. आता शिल्लक राहिलेलं तेलामध्येच लगेच भाजी बनवूया. अर्धा चमचा मोहरी घातली, मोहरी छान तडतडली की अर्धा चमचा जिरे घातले, जिरे छान तडतडले की एक चमचा ठेचा आपण जो बनवलेला होता तो घातला. ठेचा जो आहे छान पद्धतीने दोन मिनटं तेलामध्ये तळून घेतला. आता मिरची आणि कोथिंबीर किंवा लसूण आपण अगोदरच भाजून घेतलं, त्यामुळे खूप जास्त न तळता एक मिनिटभर तळून घेतला. त्यानंतर पाव चमचा हळदी, अर्धा चमचा धने पावडर ते सुद्धा व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. त्यानंतर आपण जे बटाटे स्मॅश केलेले होते ते घातले. तर बटाट्यामध्ये जसं मी म्हटलं खूप जास्त स्टार्च असतं, तर बघा एक ग्लास पाणी घालून सुद्धा इतकं घट्ट आहे बटाट्याची भाजी. आता तुम्हाला जर लगेच गरमागरम पापड भाजी खायची असेल ना तर बटाट्याची भाजी जी आहे खूप पातळ नका करू, पण जर खाणे खायला आणखीन तुम्हाला वेळ असेल अर्धा तास किंवा एक तास. तर थोडीशी पापड भाजी जी आहे पातळ बनवा, म्हणजे ते बटाट्यामध्ये स्टार्च असल्यामुळं ते आपोआप घट्ट होते. तर मी परत थोडंसं पाणी घातलं आणि हे बघा इकडे जे आहे आपली बटाटे भाजी तयार आहे. चवीनुसार मीठ घालूया, परत एकदा मिक्स करूया. एक उकळ जी आहे काढून घेऊया. तर इकडे आपली बटाटा भाजी तयार आहे. आहे की नाही डाळ पकवानसारखंच आहे, पण थोडंसं वेगळं आहे. डाळ पकवानमध्ये डाळ आपल्याला शिजवावी लागते, तर इकडे बटाट्याची भाजी करावी लागते. एकदम सोप्या पद्धतीने आणि इझी स्नॅक जो आहे तो तयार आहे. त्यानंतर स्ट्रीट फूड पण पौष्टिकसुद्धा असं सुद्धा आपण म्हणू शकतो. तर हे बघा इकडे सर्व पापड थंड झाले आणि पापड छान असे कुरकुरीत झालेले आहे, छान असे तयार झालेले आहे. चला मग वाट न पाहता पटापट आपली पापड भाजी सर्व करूया. तर इथे जो आहे पापड घेतला, त्यावर मस्त अशी बटाट्याची भाजी घातली अगोदर. आता बटाट्याची भाजी घातली की त्यावर जो आहे कांदा घालूया, त्यानंतर कोथिंबीर आणि छान अशी आंबट गोड चव येण्यासाठी चिंच चटणीसुद्धा घालूया, त्यानंतर ठेचासुद्धा. आता इथे जे आहे मी नायलॉन शेव नाही घातली, कारण ओरिजिनल पद्धतीने जो आहे नायलॉन शेव न घाल घालत नाहीत तिथं. तुम्हाला हवी असेल तर तुम्ही घालू शकता टेस्टसाठी. त्यानंतर परत एक दोन प्लेट लावून घेऊया. मस्त असे पापड घेतले, त्यावर बटाट्याची भाजी घातली, परत कांदा, परत कोथिंबीर, परत चिंचेची चटणी आणि ठेचा. हा जो ठेचा आहे ना खायला इतका टेस्टी लागतो की तुमच्या घरात शिल्लकच राहणार नाही. चला मग पापड भाजी नक्की एन्जॉय करा आणि रेसिपी आवडली असेल पापड भाजी ती तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील, छान छान रेसिपीज पाहायला मिळेल.